Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला शरीरासाठी पौष्टिक अशी भाजी करायची आहे, ती म्हणजे तांदूळजाची भाजी करायची आहे. कुणी तांदूळता देखील म्हटलं जातं. तर ही भाजी शेतामध्ये उपजत असते. या रानभाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि खनिजे असतात आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असते. ज्यांचं पोट दुखत असतं त्यांच्यासाठी देखील फायदेशीर आहे. तर दोन वेळेस ही जर भाजी खाल्ली तर अपचनाचा त्रास देखील कमी होतो आणि पोट देखील दुखायचं थांबतं. लहान मुलांसाठी देखील फायदेशीर आहे आणि खायला देखील खूप छान लागते बरं का, भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. तर चला आता तयारी करूया आपण.
तर तांदूळता या भाजीचे असे लांबट आकाराची पानं असतात आणि वरती याला तुरे देखील येत असतात. तर ह्या भाजीचे नुसती पानं पानं न घेता आपल्याला याची कवळी कवळी देठं देखील घ्यायचं आहे आणि या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं आणि पा भाजी लगेच शिजली देखील जाते. तर अशा प्रकारे लाल देठं असतात. तर या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि शरीरातील उष्णता देखील आपली ही भाजी कमी करत असते. त्याच्यामुळे आपल्या शरीरातलं पित्त देखील कमी होतं, म्हणजे शांत होतं. तर अशा प्रकारे आपण देठं देठं देखील घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि ही देठं जी काढून ठेवलेली आहेत ती आता आपण जमिनीमध्ये रुजवणार आहोत, म्हणजे वरती पालवी छानपैकी फुटली जाईल. तर अशा प्रकारे ही भाजी आता आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. तर या भाजीमध्ये पोषक तत्व भरपूर असतात, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते आणि ज्यांची प्रकृती अगदी नाजूक असते त्यांनी ही भाजी आठवड्यातून दोन वेळा तरी खाल्ली पाहिजे. म्हणजे लहान मुलांची कधी कधी प्रकृती नाजूक असते, त्यांच्या आहारासाठी ही भाजी अतिउत्तम आहे. म्हणजे मेथीची भाजी जर आपण म्हणतो ना की आजारी पडले की पालेभाज्या खात जा, डॉक्टर देखील सांगतात. तर अशा प्रकारे ह्या पालेभाज्या आपण आहारामध्ये असल्या पाहिजेत. तर ही भाजी मूळव्याधावरती देखील खूप गुणकारी आहे. तर यामुळे रक्त देखील शुद्ध होतं आपली ही भाजी खाल्ल्यामुळे. तर आता अशा प्रकारे आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ भाजी धुवून घेतली आहे. तर आता भाजीची आपण तयारी करूया. तर या भाजीसाठी भरपूर असा बारीक कट केलेला कांदा, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. तर हिरवी मिरची आता आपल्याला ही मिक्सरमध्ये न वाटून घेता आपण ठेचून घेणार आहोत, म्हणजे खलबत्त्यामध्ये. तर हिरवी हिरवी मिरची आणि इथे लसूण आपण घेतलेला आहे. तर येथे तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता, परंतु हिरव्या मिरचीतली भाजी चवीला खूप छान लागते. तर हिरवी मिरची आणि लसूण आता बारीक असा ठेचून घेऊया, म्हणजे जास्त पण आपल्याला बारीक नाही करायचा, ओबडधोबडच असं वाटण करून घ्यायचं आहे. मिरची वाटते वेळेस थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मिरची लवकर बारीक होते आणि आपल्याला ओबडधोबडच असं कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर अशा प्रकारे आपण येथे पाहू शकता मिरची कुटून घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा लसणाचा मिरचीचा खमंग असा वास येत आहे. ते मिरची आपण काढून घेऊया. आणि या भाजीसाठी आपल्याला थोडेसे भाजलेले शेंगदाणे देखील आपण घेतलेले आहेत, ते देखील ओबडधोबडच आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. तर लहान मुलांच्या जर पोटात दुखत असेल तर या तांदूळाच्या भाजीची चार पानं घ्यायची आणि त्याचा रस काढायचा आणि अनाशापोटी मुलांना द्यायचा, म्हणजे पोटात लगेच दुखायचं थांबतं. तर अशी ही गुणकारी भाजी आपल्या आहारामध्ये आपण समावेश घेतला पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपले शेंगदाणे देखील कुटून झालेले आहेत आणि जास्त बारीक न करता ओबडधोबडच आपण कुटले आहेत. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे, कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. आता जो आपण हिरवी मिरची लसूण वाटलेला आहे ते टाकून घेऊया.
आता लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे आणि मस्त लसणाचा खमंग असा वास येत आहे. आता बारीक कट केलेला आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे खाताना असा करकर लागणार नाही. तर मोठ्या गॅसवरती एक दोन तीन मिनटं आपला चांगला कांदा हा परतून घेऊया. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ देखील चालू टाकू शकता, परंतु इथे अगदी साध्या पद्धतीमध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये ही भाजी मी केलेली आहे. तर आपला कांदा चांगला परतला आहे. आता ही भाजी टाकून घेऊया. भाजी दिसताना जरी जास्त दिसत असली तर शिजून अगदी ही भाजी बा कमी होते. तर थोडी थोडी दोन टायमामध्ये आपण ही भाजी थोडीशी परतून घेऊया, कारण कढईमध्ये एवढी भाजी बसणार नाही एकाच वेळेस. तर मोठ्या गॅसवरतीच भाजी आपल्याला ही परतून घ्यायची आहे, म्हणजे ती लवकर परतली जाते. आणि या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि कांद्यामध्ये देखील एक ओलावा असतो, त्याच्यामुळे ही भाजी पटकन परतली जाते आणि शिजली देखील जाते. तर मोठ्याच गॅसवरती आपण ही भाजी चांगली परतून घेऊया. सतत पाच मिनटं मोठ्या गॅसवरती अलटीपलटी अलटीपलटी करून ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि भाजी जर आवडली असेल तुम्हाला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा ही भाजी तुम्ही खाल्ली आहे का. तर पाहू शकता आपली भाजी येथे चांगली परतली गेली आहे आणि भाजीला एक पाणी देखील सुटलं जातं, कारण कांद्यामध्ये एक ओलावा असतो. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर मीठ चांगली भाजी आपली परतून घेतली की मग नंतरच मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज अजिबात चुकत नाही. तर आता मीठ टाकल्यावरती आपण चांगलं एक पाच मिनटं सतत परतत राहायचं आहे, म्हणजे एक मिठामुळे भाजीला पाणी सुटलं जातं आणि कांद्यामध्ये देखील एक ओलावा असतो आणि त्यामुळे आपली भाजी एक पाच मिनटामध्येच शिजली जाते. तर पाहू शकता एक पाच मिनटानंतर भाजीला पाणी सुटलं आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, म्हणजे भाजीमध्ये जेवढं पाणी आहे तेवढं आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं की शेंगदाणे मऊसूद होण्यास मदत होईल. आता भाजी एक पाच मिनटं मोठ्या गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे आणि या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही आहे. झाकण न ठेवताच आपल्याला परतून परतून भाजी आता मस्तपैकी आपली भाजी इथे शिजली आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे तांदूळत्याची भाजी किंवा कुणी याला चवळीची भाजी देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे भाजी करायला तुम्ही अजिबात विसरू नका. ही श-, आपल्या शरीरासाठी अत्यंत अशी फायदेशीर अशी भाजी आहे. आपल्या डोळ्यांचं आरोग्य देखील चांगले ठेवण्यास मदत होतं. अशी ही रानभाजी आपण खाल्ली गेली पाहिजे. तर पाहू शकता मस्तपैकी तांदूळत्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी तांदूळत्याची भाजी एकदा तरी नक्कीच करून पहा, अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. तर आपल्या शरीरामध्ये या भाजीचा समावेश असलाच पाहिजे. तर आठवड्यातून दोन वेळा ही भाजी खायला काहीच हरकत नाही.